काशी बिरोबाचं चांगले, काशी बिरोबाचं चांगले.
बिरोबाच्या नावानं चांग भलं, काशीलिंगाच्या नावानं चांग भलं.
नमस्कार, संचित टीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता आपण आहोत नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी. येत्या तेरा व चौदा मे या तारखेला या गावामध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रम होणार आहे. तर तो कार्यक्रम आहे श्री बिरोबा मंदिर देवस्थानचं मूर्ती प्राण प्रतिष्ठापना, कलशारोहण आणि वास्तुशांतीचा हा कार्यक्रम असणार आहे. तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण पंचक्रोशीतील मोठ्या प्रमाणात भाविक भक्त इथं येणार आहेत आणि एक भव्य दिव्य असा हा सोहळा होणार आहे. तर या सोहळ्यासाठी कसं नियोजन केलेलं आहे आणि गाव पातळीवरती हा एक मोठा कार्यक्रम होतोय, तर बघूयात एकंदरीत नियोजन कसं आहे. आपल्यासोबत बापसाहेब माने नांद्रे येथील आहेत, तर काय सांगाल एकंदरीत संपूर्ण कार्यक्रमाबद्दल?
आमचे मंदिर दहा ते पंधरा वर्षापूर्वी पायाभरणी चालू केली, ते आज अखेर पूर्ण तत्वावर आहे.
हम्म.
आज हे मंदिर पूर्ण झाले.
हम्म.
आता आम्ही सर्वांनी मिळून हे वास्तुशांती हे जे पूजा घालायचं असं ठरव ठरवले.
अच्छा.
त्यानंतर गावातून आम्ही वर्गणी वगैरे स सगळ्यांचा प्रतिसाद चांगला मिळाला.
हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर तेरा व चौदा मेला वास्तुशांती घालण्याचा आम्ही सं संकल्प करून तारीख फिक्स केली.
अच्छा.
त्यानंतर भटजी वगैरे सगळे नियोजित करून तेरा तारखेला सकाळी होम हवन पूजा व दुपारी ग कळसाची व पालखीची भव्य मिरवणूक सवाद्य ढोलाच्या वाद्यातून ही मिरवणूक आम्ही पार पाडणार आहे.
हम्म. बर. हम्म. अच्छा.
दुसऱ्या दिवशी सकाळी सव्वा दहा वाजता कळस बसवण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे.
बर.
त्यानंतर दुपारी महाप्रसाद चालू राहणार. सलग दोन तेरा व चौदा तारखेला महाप्रसादचं नियोजन ठेवलेलं आहे. गावातील सर्वांनी आमंत्रित करून पंचकृतीतील स सर्व भक्तांनी याचा लाभ घेण्याचं आश्वासन आम्ही घेतलेलं आहे.
अच्छा.
तेरा तारखेला संध्याकाळी भरगच धनगरी ओव्याचा कार्यक्रम व चौदा तारखेला संध्याकाळी देखील निमंत्रित संघाचा भरगच ओवीचा कार्यक्रम असं नियोजित कार्यक्रम आहे.
हम्म. बर. हां हां. बर. अच्छा, या कार्यक्रमासाठी मान्यवर कोण कोण येणार आहे?
दत्तामामा भरमे आणि राम शिंदे असे चंद्रकांत दादा पाटील व स्थानिक विशाल पाटील खासदार, आमदार गाडगे, परत आपले गोपीचंद पडळकर हे कार्यक्रमाला आमच्या उपस्थित राहणार आहेत.
बर. अच्छा. विशाल पाटील, हम्म, हम्म. बर. अच्छा.
होम हवन आणि वास्तुशांतीची महापूजा जी आहे त्याचं मेन त्यांच्या शुभ हस्ते होणार आहे. ते मयूर शास्त्री महाराज म्हणून आहेत बंगळूरचे, त्यांच्या आधिपत्याखाली ते होणार आहे.
बर. अच्छा.
आणि राहुल जोशी म्हणून आहेत औदुंबरचे आपले, ते इथलं सगळं बाकीचं होम ते सगळं इथलं पूजेचं सगळं बघणार आहेत.
अच्छा.
आणि जे ते चौदा तारखेला आपला कळशाचा जो कार्यक्रम आहे, सर्वात म्हणजे उत्सुकता जास्त जी आहे ते विषय म्हणजे कळशाचा आहे.
हम्म. बरोबर. बरोबर.
मग त्याचे जे महाराज आहेत ते कैलास भारती काय उर्फ बाळ महाराज, हे गुरुलिंग आपल्या कुटकुलीचे गिरलिंग गिरलिंग महाराज म्हणून आहेत, त्यांच्या हस्ते कळशाचा कार्यक्रम आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
ब्रह्मचारी आहेत, बाळ ब्रह्मचारी आहेत ते.
अच्छा.
हम्म.
मंडळी, या ठिकाणी आपण बघू शकतोय तेरा आणि चौदा मे हा एकदम नांद्रे गावामध्ये धार्मिक वातावरणात भव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे नांद्रे असेल किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातून या कार्यक्रमासाठी भाविक भक्त मोठ्या प्रमाणात येणार आहे. तर मला सांगा, आता मोठ्या प्रमाणात लोकसंख्या इकडे येणार आहे, भाविक भक्त इकडे येणार आहेत, इथं व्यवस्था कशी केली आहे सगळ्यांची, या ठिकाणी पार्किंगची सोय असेल, ही सगळी व्यवस्था कशी
इथे पार्किंगची एक दोन एकरात भव्य पार्किंगची तयारी केलेली आहे आणि इथं भव्य मंडप उभारून लोकांना पिण्या थंड पाण्याची पिण्याची सोय केलेली आहे.
सोय आहे? अच्छा. हम्म. वा, बर. म्हणजे इथं आल्यानंतर प्रत्येकांची सोय होईल अशा पद्धतीनं ही सगळी कमिटी आता तयारीला लागलेली आहेत आणि लवकरच हा कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे. काय सांगाल या कार्यक्रमाबद्दल? मंदिर खूप वर्षापासून तुम्ही बांधताय, प्रत्येकाचा हातभार आता लागतोय, कसं वाटतंय आता हे पूर्णत्वाला काम गेलेलं आहे, काय वाटतंय?
एक नंबर वाटायला, समाधान वाटायला आम्हाला, कारण का आमच्या वडिलाच्या पिढीतही झालेलं नव्हतं, आमच्या आजोबाच्या पिढीतही झालेलं नव्हतं, पण आमच्या पिढीत होतंय याचा आम्हाला चांगला अभिमान वाटतो.
बर बर. हां. हम्म, हम्म. बर बर. हम्म, हम्म.
आणि त्या मंदिराला ह्यांच्या ह्याच्यातली लोक त्यावेळी त्यांनी ह्यांनी सुरुवात केली, पण ते पूर्ण आमच्या पिढीत झालं.
हम्म. बर बर.
म्हणजे जवळजवळ अठरा ते वीस वर्ष झालं हे काम चालू होतं.
बर. अच्छा.
पण या कामाला आमदार खासदार ह्यांनी बरेच आम्हाला निधी दिला.
हम्म. हम्म. बर बर.
गोपीचंद पडळकर साहेबांनी दहा लाख दिला, गाडगीळ साहेबांनी अकरा लाख दिला.
बर. बर.
म्हणजे प्रत्येकाने दिला. आणि गावात तर एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे, कुणीही आम्हाला नाही म्हटलं नाही,
हम्म, हम्म,
किती गावाचं कौतुक करेल तेवढं कमीच आहे.
हम्म.
कमीच आहे
बर. अच्छा, म्हणजे प्रत्येकाचा सहभाग या गावकऱ्यांचा आहे. बर, आता मी तुमच्याकडे येतोय, ज्येष्ठ आहात, काय सांगाल आज तुम्ही मंदिराचे, तुमच्या पिढीतल्या सगळ्यांनी मंदिराची सुरुवात केली होती, आज मंदिर पूर्णत्वाला गेलंय.
प्रत्येकाला. बघा.
मंदिराचं मंदिर मंदिराचा जो पाया आहे तो अठरा फूट खोल आहे आणि त्यामुळं नाही मंदिराला खर्च बी भरपूर आलेला आहे.
हां. बर बर बर.
पूर्वीपासून मंदिर नाही जे होतं ते नाही म्हणजे नुसतं साधं बांधलं होतं, त्या त्याला आम्ही आता रूप दिलं आहे.
हम्म. हम्म, हम्म. वा, क्या होतं, कसं वाटतंय आज हा सगळा देखना सोहळा लवकरच बघायला मिळणार, काय वाटतं?
हा हा चांग एक एक नंबर आहे, चांगलं केलं आहे, चांगलं केलं आहे.
चांगलं केलं. अच्छा.
काशी काशी
बिरोबाच्या नावानं चांग भलं, काशीलिंगाच्या नावानं चांग भलं.